देव हवाय ना घरात, मग देवाला सांभाळण्याची ताकद आणि हिंमतही ठेवा की. मग चिंता कशाला? अगे तुम्ही फक्त श्रद्धा आणि भक्तीचं बी लावा ग. कृपेची फळं देण्याचं काम आमच्यावर सोडा. दुसऱ्यांचं दुःख पाहून जेव्हा आपल्या डोळ्यात अश्रू येतात तेव्हा त्यांचं मूल्य हे मोत्यापेक्षा कमी नसतं. अश्रूंचं मोल पाण्याहून अधिक यासाठी असतं कारण त्याला भावनेची जोड असते. आमच्या भक्तांची भावना तळ हातावरील फोडाप्रमाणे जपतो आम्ही. वाट बिकट आहे पण भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. शिव शंकर शंभो.